सरकारबद्दल नपुसक असा शब्द वापरला असं मी ऐकलं आणि त्याची प्रचिती ही काल आपल्याला आलेली आहे. सरकारच नपुसक म्हटल्यानंतर कोणाकडनं काय अपेक्षा करायची हा मोठा प्रश्न आहे. या ठाण्याची ओळख हे शिवसेनेचं ठाणं, जीवाला जीव देणाऱ्या आणि महिलांचं रक्षण करणाऱ्या शिवसैनिकांचं ठाणं, धर्मवीर आनंद दिघेंचं ठाणं, सुशिक्षित सुसंस्कृत ठाणं अशी ओळख आहे. आणि ती ओळख पुसून गुंडांचं ठाणं असं करण्याचा एक प्रयत्न सुरू झालेला आहे. आजपर्यंत मी गँग हा शब्द आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे, पण आता महिलांची गँग बनायला लागली, महिला गुंडगिरी करायला लागल्या तर मग आपल्या देशाचं, राज्याचं, ठाण्याचं काय होणार हा एक सर्वसामान्य ठाणेकरांच्या मनामधला प्रश्न आहे. याचा अर्थ असा नाही की त्यांनी काही करावं आणि आम्ही ऐकून घ्यायचं. आत्ता म्हटलं तर या क्षणाला यांची गुंडगिरी आम्ही मुळासकट ठाण्यातून काय महाराष्ट्रातून उखडून फेकून देऊ शकतो. जर शिवसैनिक रस्त्यावरती उतरले तर हे गुंड आणि तोते शिवसैनिक जे बाळासाहेबांचे फोटो घेऊन नाचतायत त्यांना हातामध्ये भगवा आणि बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. सर्वोच्च न्यायालयाने नपुसक म्हटल्यानंतर महिला गुंडांकरवी हल्ले करणारे हे नपुसकच म्हणायला पाहिजे. दुर्दैव असं आहे, आता मी आपल्याशी भेटण्यापूर्वी आयुक्तालयात गेले तर आयुक्तच नाहीये. अजूनही कोणती तक्रार त्या रोशनीने पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये ज्या गुंड महिलांनी हल्ला केलेला आहे, हो गुंड महिलाच म्हणतो मी, कारण या अशा महिला ह्या आपल्या संस्कृतीत बसणाऱ्या नाहीये. त्या रोशनीने नावं सुद्धा दिलेली आहेत, कोणी कोणी हल्ले केले, हल्ला केला. त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. आणखीन एक गंभीर बाब म्हणजे ही रोशनी उपचार घेत होती, मातृत्वासाठी उपचार घेत होती. ती हात जोडून त्यांना सांगत होती की पोटात काय मारू नका, लांबून बोला, माझ्याशी लांबून बोला, तरी सुद्धा तिला पोटामध्ये लाथा मारण्यात आल्या. हे अत्यंत निर्घृण काम करणारी माणसं ही ठाण्यात काय महाराष्ट्रामध्ये राहायच्या लायकीचे नाहीये. आयुक्त तर मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयाने सरकारला म्हटलं त्या सरकारचा एक घटक म्हणून त्याच्याप्रमाणे आयुक्त वागतात की काय याची मला कल्पना नाही, पण आयुक्तालयामध्ये गेल्यानंतर आयुक्तच नाहीये. एक खडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे, अत्यंत लाचार लाडघोटे करणारा उपमुख्यमंत्री पद मिळालं म्हणून नुसती फडणवीसी करणारा एक माणूस गृहमंत्री म्हणून मिरवतोय, पण त्यांच्याच कार्यकर्त्यांवरती या मिंधे गटाच्या आमदारांनी हल्ला केला तरी सुद्धा कुठेही काही हालायला तयार नाही. यांची गुंडगिरी वाढत चाललेली आहे. हातपाय तोडू, इकडे मला वाटतं ठाण्यामध्येच लोकमतच्या पत्रकाराला धमकी देण्यात आली होती ना, इंगळेना.
म्हणजे पत्रकारांना धमक्या दिल्या जात आहेत, महिलांना मारहाण केली जाते. बरं, ती रोशनी, ती आता आम्ही भेटलो त्यांना, त्या म्हणतात की असं मी कोणतीही कॉमेंट केली नव्हती. बरं, त्यांच्याकडनं माफी मागण्याचा व्हिडिओ करून घेण्यात आला, तोही त्यांनी करून दिला. तरी देखील आणखी महिला बोलवण्यात आल्या आणि मारहाण झाली. मला असं वाटतं फडतूस गृहमंत्र्याला पदावरती राहायचा अधिकार नाही. त्यांच्या घरावरती काही आलं तर लगेच SIT नेमली जाते, बाजूच्या राज्यात जाऊन अटका केल्या जातात. त्यांच्या पक्षातल्या लोकांवरती जर हल्ले झाले आणि ते मिंधे गटाकडनं झाले तर तिकडे ही फडणवीसी दाखवण्याची त्यांची हिंमत नाहीये. तर एकूणच काय की गुंडागर्दीचं राज्य आहे आणि मला असं वाटतं आता यांना मुख्यमंत्री म्हणायचं का गुंडमंत्री म्हणायचं, मी म्हणत नाही आहे, पण म्हणायचं की नाही हे लोक ठरवतील. कारण गुंड पोचणारे प्रत्येकाकडे खातं असतं, नाहीतर त्यांनी जाहीर करावं, मंत्रिमंडळाचा विस्तार करताना खातं निर्माण करावं आणि गुंड मंत्री असं एक खातं निर्माण करून गुंड पोचण्याचं काम त्या मंत्र्याकडे द्यावं. पुन्हा एकदा सांगतो की शिवसैनिक शांत राहिले त्याचा अर्थ शिवसैनिक तुमच्यासारखे जे सर्वोच्च न्यायालय म्हणते तसे नपुसक नाहीये. जर मनात आणलं तर आता या क्षणाला ठाण्यातून यांना मुळासकट उकरून टाकण्याची हिंमत, जिद्द दाखवणारे शिवसैनिक आणि ठाण्याचे नागरिक हे आज देखील ठाण्यामध्ये आहेत. ताबडतोबीने एकतर गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि बिनकामाचा आयुक्त जो आयुक्त असून म्हणजे केवळ पदासाठी जर का ते लाचारी करणार असतील तर त्या आयुक्तांना सुद्धा मला सांगायचे की तुम्ही पदभार स्वीकारताना जी शपथ घेतली त्या शपथेशी प्रतारणा आहे. मग बिनकामाचा आयुक्त याला एकतर निलंबित करा किंवा बदली करा आणि कणखर असा आयुक्त ठाण्याला दिला गेला पाहिजे. जर गृहमंत्र्यांमध्ये खरंच जर का ते गृहमंत्री असतील आणि लालबोटेपणा करत नसतील, नाहीतर ते काल परवा काहीतरी म्हणाले ना थूक तुझ्या, तसंच लोक म्हणतील त्यांना की तुमच्या कारभारावरती आम्ही थुंकतो आणि ते एवढं सगळं साचेल की मग तुम्हाला संपूर्ण लाळेने भरलेला चेहरा घेऊन लोकांसमोर जायला लाज वाटेल. म्हणून आज जरी जरा लाज, लज्जा, शरम आणि तुमच्यात जरा तरी काहीतरी हिंमत असेल तर ताबडतोब एकतर पोलीस आयुक्तांना निलंबित करा किंवा बदली करा. जे पोलीस स्टेशन त्याचे जे अधिकारी आहेत अद्यापही एवढं सगळं देऊन तो व्हिडिओ आहे सगळं, ती महिला सांगते कोणी हल्ला केला तरी सारा FIR घ्यायला तयार नाही. हे असे लाचार पोलीस हे रक्षणकर्ते होऊ शकत नाही. उगाच यात्रा काढायच्या, पण ते ज्यांच्या नावाने यात्रा काढतायत त्यांचे विचार जर का तुमच्या रक्तात नसतील तर या फुकाच्या यात्रा काढू नका, नाहीतर आमचं सरकार आल्यानंतर या सगळ्यांना त्यांची जेल यात्रा ही करावीच लागेल.
उद्धवजी, तुम्ही ठाणे पोलिसांना किती मुदत देतात या संपूर्ण प्रकरणात कारवाई करण्यासंदर्भात? काही अल्टिमेटम आहे का तुमचा?
नाही, मुदत वगैरे देण्याच्या म्हणण्यापेक्षा माझं मत आहे की त्यांना जर का ते झेपत नसेल, त्यांना जर का ती पोलिसांचं कर्तव्य बंद करण्याची ती जी काय त्यांचं आहे ना ब्रीदवाक्य, त्याच्याप्रमाणे करण्याची त्यांच्यात हिंमत नसेल तर प्रामाणिकपणा जरा जरी शिल्लक असेल तर त्यांनी स्वतःहून आयुक्तपदावरून दूर व्हावं, नाहीतर कडक कारवाई करावी.
कायदा सुव्यवस्थेसंदर्भात तुम्ही राज्यपालांना भेटणार का किंवा त्यांना
नाही नाही, मला राज्यपाल वगैरे ही सगळी मोठी व्यक्ती आहे. आपल्या गल्लीतलं जे आहे साध्या साध्या महिलांना जर का ऑफिसमध्ये घुसून मारहाण व्हायला लागली तर मग कायदा आणि सुव्यवस्था करायची काय? राज्यपाल तरी काय करणार?
तुम्ही म्हटलं की साहेब रोशनी शिंदे ह्या
उद्धवजी,
काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना देखील मारहाण त्यांना मारहाण झालं.
प्रेग्नंट होत्या आणि त्याच्या संदर्भात त्यांचे उपचार सुरू होते, परंतु डॉक्टरांनी मात्र सांगितलं की दोन्ही युरिनरी टेस्ट ज्या आहेत त्या प्रेग्नन्सीच्या निगेटिव्ह आलेल्या आहेत.
मग म्हणून मारहाण तुम्ही समर्थेने धरता का? म्हणून मारहाण झाली तरी सोडून द्या, तक्रार घ्यायची नाही. आणि हा कोणता कायदा आहे आणि हे कोणतं राज्य आहे? महिलेला मारहाण होते, बरं त्या ट्रीटमेंट घेत होत्या, त्या ट्रीटमेंट घेतात, मातृत्वासाठी ट्रीटमेंट घेत आहेत, तरी सुद्धा त्यांच्या पोटामध्ये लाथा मारण्यात आल्या. बरं त्या त्यांच्यात म्हणजे आतापर्यंत ती टेस्ट समजा निगेटिव्ह असेल, पॉझिटिव्ह असेल, तरी मारहाण कधी समर्थनीय होते?
उद्धव साहेब, त्यांनी आता पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेलं आहे.
उद्धवजी,
त्यांचं असं म्हणणं आहे की त्या महिलेला कुठेही मारहाण केलेली नाहीये त्यांनी
मग अशाच तर जाऊन हॉस्पिटलमध्ये आडवे झाले का?
आणि ती महिला जी आहे ती स्वतःहून पोलीस स्टेशनला चालत गेली असं
प्रेग्नन्सी निगेटिव्ह आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे हो, पण प्रेग्नन्सी निगेटिव्ह याचा अर्थ मारहाण समर्थनीय आहे का?
त्यांचं
मी तुम्हाला विचारतोय, तुमच्या घरात हा प्रकार घडला आणि केवळ कोणी प्रेग्नन्सी निगेटिव्ह आहे म्हणून तुम्ही मारहाण तुमच्या घरातल्या कोणाला झाली तर ती समर्थनीय ठरवाल का? पहिला आपल्यामध्ये काही आहे की नाही हे प्रश्न तुम्ही विचारताना तुमच्या मनाला हा प्रश्न विचारा की हे तुमच्या डोळ्यादेखत घडतंय, पत्रकाराला धमकी दिली जाते, मग पत्रकाराला धमकी दिली, मारले कुठे, मारले कुठे, याला काय अर्थ आहे?
उद्धवजी, याआधी आपण बघितलं तर शाखा किंवा ऑफिसवर ताबा मिळवण्यावरून राडा होत होता,
साहेब साहेब साहेब, सातत्याने
नाही नाही, म्हणूनच म्हटलं
पण आता समाज माध्यमांवर जी पोस्ट टाकली गेली आहे, तुम्ही सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना आवाहन करता का की जे समाज माध्यमांवर टाकलं जातं त्याचे
ते नंतर पहिलं समाज माध्यमावरती आमच्यावरती झालं आणि आम्ही घरात घुसून मारलं तर तुम्ही हा प्रश्न त्यांना विचाराल नाही?
नाही, सर्वच राजकीय पक्षांना मी म्हणतोय.
सर्वच राजकीय पक्ष वगैरे बाजूला ठेवा, जर आमच्यावरती कोणी आमच्यावरती काही कमी टीका होते म्हणून घरात घुसून मारतो ना आम्ही,
सर पण जेव्हा आपलं सरकार होतं त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारे सोशल मीडियावर एकच मिनिट, सोशल मीडियावर जेव्हा कोणी असं गेलं तर त्यालाही मारहाण झालेलीच आहे ना.
आम्ही मारू घरात घुसून. आमच्या सरकारच्या वेळेला म्हणून तर सरकार बदललं, म्हणून तर सरकार बदललं. मला वाटतं की ऐका ऐका, तुम्हाला जर काही सरकार आवडत असेल तर तुमचं सरकार तुम्हाला लख लाभो.
कारवाई पण झाली तेवढी. नाही, आम्हाला कोणाचंच नाही आवडत आहे.
कृपा करून मी अशी प्रार्थना करतो की तुमच्यावरती हा प्रसंग येऊ नये.
नाही येऊ, कोणावरच येऊ नये.
हा, नाही असं बोला, असं बोला, जर असेल असेल
साहेब, हे सरकार आल्यापासून
खरंच असं
असेल तर तुम्ही
हिंदू बांधवावरती जास्त हल्ले होत आहेत.
खरं पत्रकार करावं.
हा
हे सरकार आल्यापासून हिंदू बांधवावरती जास्त हल्ले होत आहेत.
त्याच्यामध्ये भगिनी कोण आहे? ही भगिनी कोण आहे? हिंदू नाहीये.
सर, गेल्या 6 महिन्यात असेच राजकीय गुन्हे नोंद होत आहेत.
मला ते बाकीचे 6 महिन्यातलं सोडा, आत्ताचं काय ते बोला, आत्ताचं काय ते बोला.
साहेब, ठाण्या सर, हिंदी में बता दीजिए.
आणि एक
सर, हिंदी में. हे थांब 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 थांब.
आताच्या या प्रसंगामध्ये.
जसं तुम्ही सर्व राजकीय पक्षांना आवाहन करताय तसं मी सर्व पत्रकारांना आवाहन करतोय की हे तुमच्या डोळ्यादेखत चाललेलं आहे. तुम्ही नुसते कॅमेरे घेऊन प्रतिक्रिया आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया घेण्यापुरतं मर्यादित राहू नका. जर तुम्हाला हे पटत असेल तर तुम्हाला हे राज्य लख लाभो, तुम्हाला हे अत्याचार लख लाभो, आम्हाला हे पटणार नाही. आणि तुम्हाला जर पटत नसेल तर या हल्ल्याचा नुसता निर्घृण निषेध करून चालणार नाही, याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. एक तर मी पुन्हा सांगतो, फडणवीसांना हे झेपत नसेल, कदाचित त्यांना तसं वरनं आदेश आला असेल तर त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेशी प्रामाणिक राहून पदभार सोडून द्यावा की जेणेकरून त्यांच्यावरती सगळे जे काही येते करावं लागतंय हे करावं लागण्याची वेळ येणार नाही. तसंच आयुक्त आणि या पोलीस स्टेशनचं कुठलं पोलीस स्टेशन याचे इन्चार्ज कोण आहेत, मला असं वाटतंय नाहीतर याच्यामध्ये त्या रोशनीताईंनी दिलेली जी नावं आहेत त्यांची नाव आणि फोटो हे गल्लीबोळामध्ये लावा आणि सांगा की हे आरोपी आहेत, यांनी रोशनीताईवरती हल्ला केलेला आहे.
सर.